हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला, भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्या भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 37व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग येशूने मोठ्याने आरोळी मारून प्राण सोडिला. मार्काने लिहिले आहे की येशूने मोठ्याने ओरडून आपला प्राण सोडिला, परंतु तो ओरडून काय म्हणाला हे मात्र त्याने लिहिले नाही. योहान लिहितो, येशूने आम घेतल्यानंतर पूर्ण झाले आहे असे म्हटले आणि मस्तक लवून आपला प्राण समर्पण केला. तर लूक सांगतो, तेव्हा येशू उच्च स्वराने ओरडून म्हणाला, हे बापा, मी आपला प्राण तुझ्या हाती सोपवून देतो, असे बोलून त्याने प्राण सोडिला. लूक येथे प्रभू येशूचे वधस्तंभावरील शेवटचे विधान नमूद करीतो. हे वाचताना आम्हाला प्रभू येशूच्या आणखी एका विधानाची आठवण होते. तो म्हणाला होता, मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो, म्हणून पिता मजवर प्रीती करीतो. कोणी तो माझ्यापासून घेत नाही, तर मी होऊनच तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे व तो परत घेण्याचाही अधिकार आहे. ही आज्ञा मला माझ्या पित्यापासून प्राप्त झाली आहे. साधारणपणे वधस्तंभावर खिळण्यात आलेल्या व्यक्तीला मृत्यू होण्यास 1 ते 2 दिवस लागत. प्रभूच्या दुतर्फा खिळलेले चोर अजूनही जिवंत असल्यामुळे त्यांना लवकर मृत्यू यावा म्हणून त्यांचे पाय उलटे करून मोडण्यात आले होते. मात्र प्रभूने 9व्या तासानंतर आपला प्राण होऊन समर्पित केला होता. त्याने म्हटल्याप्रमाणे त्याचा प्राण कोणी घेतला नाही. मानवाच्या पापांची पूर्ण शिक्षा म्हणजेच मानवी सहनशक्ती पलीकडचे दुःख व अतोनात यातना सहन केल्यानंतर त्याने आपला प्राण पित्याच्या हाती सोपिला, कारण तो देण्याचा त्याला अधिकार होता. पित्याची इच्छा पूर्ण करावयास आलेल्या येशूने मानवाच्या उद्धारासाठी आपला प्राण अर्पण केला. त्याला तो परत घेण्याचा अधिकार असल्याने सैतान, मरण व कबर यांना पराभूत करीत तो मरणातून पुन्हा जिवंत झाला. तो आता म्हणतो, मी मेलो होतो तरी पहा, मी युगानुयुग जिवंत आहे आणि मरणाच्या व अधोलोकाच्या किल्ल्या माझ्याजवळ आहेत. ज्याला जीवन व मरणावर अधिकार आहे तो आम्हासही जीवन देऊ इच्छितो. जर आम्ही मुखाने आमचे पाप कबूल करून त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो व त्याचा प्रभू म्हणून स्वीकार करतो, तर तो समर्थ व विश्वासू आहे म्हणून आम्हास पापक्षमा व सार्वकालिक जीवन देऊ करील. ते जीवन आपणास मिळावे हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.